तर मुख्यमंत्र्यांचं प्रशांत कोरटकरला अभय आहे असं खासदार संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. संजय राऊतांनी Devendra Fadnavis यांच्यावर टीका केली आहे. चिल्लर माणसाला पकडण्यासाठी एक महिना लागला. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनीही आजी गृहमंत्र्यांना चिमटा काढलाय.
पण राज्याचे मुख्यमंत्री दंगलखोर, गुंडगिरी करणाऱ्या लोकांची बाजू घेत आहेत आणि कुणाल कामराला सांगतायत Eknath Shinde यांची माफी मागा, ही दडपशाही आहे. या मुख्यमंत्र्यांनी प्रशांत कोरटकरला अभय दिल्यामुळे हा एक महिन्यापेक्षा जास्त काळ जामिनाच्या प्रयत्नात राहिला.
महाराष्ट्राच्या पोलिसांनी म्हणजे कोल्हापूरच्या पोलिसांनी प्रशांत कोरटकरला, जो चिल्लर माणूस होता, त्याला शेवटी अटक केली. अतिशय आश्चर्य वाटतं की इतक्या अशा या चिल्लर माणसाला पकडायला पोलिसांना एक महिना लागला.